आपण स्वतः थकेपर्यंत किंवा more than twenty minutes thirty minutes झालंय आणि आपण कम्प्लीट cpr दिलाय तेव्हाच आपण थांबणं अपेक्षित आहे की ते आता it's a death. पण जोपर्यंत तुम्हाला असिस्ट आहे, तुम्हाला मदत मिळतीये आणि जोपर्यंत तुम्ही थकला नाहात नाही आहात किंवा जोपर्यंत अँब्युलन्स आलेली नाहीये किंवा तुमच्याकडे आता ईसीजी आहे, इन हॉस्पिटल झालेला असेल तर तेव्हा ईसीजी काढलाय आणि ती फ्लॅट लाईनच दाखवते, मॉनिटर कनेक्ट केलाय आणि फ्लॅट लाईनच दाखवते, then you are suppose to declare it as a death. पण तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही करू शकताय, जोपर्यंत तुम्हाला हेल्प मिळतीये आणि जोपर्यंत मॉनिटरवरती काहीतरी तुम्ही कॉम्प्रेस केल्यानंतरही ईसीजी दिसतंय किंवा तुमच्याकडे डिफिब्रिलेटर आहे आणि तुम्ही शॉक देताय, तोपर्यंत हा प्रयत्न करत राहणे शेवटच्या शॉ आपल्या थकेपर्यंत आणि पेशंट रिवाईव्ह होईपर्यंत हे आपलं रेससिटेशन चालू पाहिजे. ते आपण केलं तर नक्कीच आपण पंचवीस वेळा जर cpr दिला तर एखाद्या पेशंटला नक्कीच तो रिवाईव्ह होऊ शकतो. लास्ट मंथमध्ये जे आम्ही cpr दिलं, सिक्स टाइम्स आम्ही त्याला डीसी शॉक्स दिले आणि ती लेडी रिवाईव्ह झाले. म्हणजे तुम्ही you should not give up. आपला एमच आहे, आपण मेडिकल फील्ड प्रोफेशनमध्ये आहोत तर रुग्णांना वाचवणे हेच आपलं एम आहे. त्यामुळं you should never give up, you should never lose a chance. Patient.